नमस्कार, Thodkyat Mahatwache news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अकलूज नगरपालिकेवर आमचाच गुलाल असणार, शिवतेजसिंह मोहिते पाटील. अकलूज परिसरातील आगामी नगरपरिषद निवडणुका चांगल्याच तापल्या असून या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील गटाने आपल्या शक्तीची पुन्हा एकदा ठसठशीत उपस्थिती दाखवली आहे. अलीकडेच झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मोहिते पाटील मीडियाशी बोलताना म्हणाले की अकलूज नगरपालिकेवर आमचाच गुलाल असणार असे ठाम विधान करत राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ उडवली. त्यांच्या या वक्तव्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये रंगत आणि ताणतणाव दोन्ही वाढणार हे स्पष्ट झाले आहे. मोहिते पाटील यांनी भाषणात अकलूजकरांना उद्देशून सांगितले की गेली अनेक वर्षे विकासाच्या नावाखाली काही जणांनी केवळ घोषणाच केल्या, परंतु प्रत्यक्ष कामांमध्ये अडथळे आणले. त्यांनी आरोप केला की विरोधी गट विकासापेक्षा राजकीय स्वार्थाला प्राधान्य देत आला आहे. अकलूजच्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वस्तीमध्ये गेल्या काही वर्षात आमच्या कार्यकर्त्यांनी ज्या प्रकारे लोकांशी जोडलेले राहून कामे केली आहे, त्याचा परिणाम आगामी निवडणुकांत दिसणारच. अकलूजची जनता विचार करते, तपासून मत देते. त्यांनी पुढे स्पष्ट केले की नगरपरिषदेसाठी त्यांच्या गटाकडून सक्षम, शिक्षित आणि जनतेचे प्रश्न समजून घेणाऱ्या उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. अकलूजचा विकास हा केवळ राजकीय मुद्दा नाही, तर आमची जबाबदारी आहे. नगरपरिषदेत सत्ता आल्यानंतर आम्ही आधुनिक सुविधा, स्वच्छ शहर मोहीम आणि डिजिटल सेवा प्रणाली सुरू करू, असे ते म्हणाले. विरोधी गटावर टीका करताना त्यांनी सांगितले की ज्यांनी गेल्या काही काळात अकलूजची प्रगती थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांना जनता आता साथ देणार नाही. लोकांना आश्वासने नाही, तर प्रत्यक्ष काम हवे आहे आणि हे काम करण्याची क्षमता आमच्याकडे आहे. त्यांच्या या विधानामुळे विरोधी गटाकडूनही प्रत्युत्तर येण्याची शक्यता असून राजकीय वातावरण अधिकच तापण्याची चिन्हे आहेत. अकलूज नगरपरिषद निवडणुका नेहमीच प्रतिष्ठेचा विषय राहिला आहे. मोहिते पाटील यांच्या वक्तव्यामुळे आता स्पर्धा अजून चुरशीची होणार हे निश्चित मानले जात आहे. एकीकडे मोहिते गट आपला किल्ला कायम ठेवण्यासाठी सज्ज आहे, तर दुसरीकडे विरोधी गट नव्या रणनीतीसह मैदानात उतरला आहे. आगामी काही दिवसांत राजकीय घडामोडींना वेग येणार असून अकलूजमधील जनतेची अंतिम पसंती कोणाला मिळते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मात्र मोहिते पाटील यांच्या दमदार घोषणेमुळे निवडणूक रंगण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एकनाथ शिंदे भाजपच्या मनासुभ्यांना सुरुंग लावणार की स्वतःच्या मनसुभ्यांना? एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी भाजप यांचा सध्याचा संबंध आणि स्थानिक संस्था जसे की महापालिका निवडणुका यांबद्दल वाढलेला ताण, वाद आणि धोरणीय दाव्यांमुळे एक प्रकारचा अस्थिर राजकीय वातावरण निर्माण झाला आहे. खास करून महायुती, शिवसेना बीजेपी सरकार च्या राजकीय वाटप, जागा वाटप, महापौरपद वगैरे बाबतीत आतापर्यंत तणाव दिसत आहे. अलीकडेच काही वृत्तांनुसार अंतर्गत सर्वे या माध्यमातून शिंदे गट यांनी पक्षाच्या अंतर्गत मतमंथनाला गती दिली असल्याचं सांगितलं जात आहे. याचा हेतू म्हणजे पक्षात स्वतःच्या शक्तीचा अंदाज घेणे, तसेच भाजपसह त्यांच्या संबंधांचा मागोवा घेणे. या सर्वहेमुळे आणि भाजपने महापौरपदावर ठाम दावा केल्यामुळे असे अंदाज मांडले जात आहेत की शिंदे पक्षासाठी महापौरपदाचे स्वप्न सध्या धोक्यात आहे. वृत्तानुसार भाजप मुंबईमध्ये महापौरपद स्वतःकडे ठेवण्याचा कट करत आहे. शिवसेना भाजप यांचा एकत्रित महाविकास आघाडी महायुती असला तरी आतापर्यंत जागावाटप आणि महापौरपद यावरून रस्सीखेच सुरू आहे. शिंदे गट चौऱ्याऐंशी जागांसाठी आग्रह ठेवला आहे, तर भाजपकडून सत्तर ऐंशी जागांचीच तयारी असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे जर भाजपने मुंबई महापालिकेतील महापौरपद आपल्या पक्षातच ठेवण्याचा प्रयत्न केला आणि शिंदे गट किंवा त्यांच्या इच्छित उमेदवारांना संधी दिली तर शिवसेनेच्या महापौरपदाच्या स्वप्नासाठी मोठी धोक्याची घंटा वाजल्याचे राजकीय विश्लेषक सांगत आहेत. जर भाजपने महापौरपद आपल्या हातात ठेवले तर शिंदे पक्षाचा महापौरपदाचा स्वप्न फक्त स्वप्नापुरंच राहण्याची शक्यता वाढेल. ते शिवसेनेच्या मतदानकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण करेल. जागावाटप, स्थानिक नेमणुका यावरून पूर्वीच ताण असल्यामुळे हा वाद अधिक तीव्र होऊ शकतो. त्यामुळे भविष्यात पक्षांतर्गत फूट किंवा राजकीय सेटअपमध्ये बदल घडू शकतात. महापौरपदाबाबत बोलायला गेलं तर भाजपच पुढे जाईल, तर शिवसेना स्वतःला दुसऱ्या क्रमांकावर मानावी लागेल, ज्यामुळे महायुतीतलं संतुलन बिघडू शकतं.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.